नमस्कार, मी श्रेया सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये. तर आज आपण मस्त restaurant style veg patiala करणार आहोत. हॉटेलमध्ये बऱ्याच वेळेला ही भाजी ऑर्डर केली जाते. पापडांमध्ये सारण भरून रोल करून ते डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय केले जातात आणि ग्रेव्ही तयार करून त्याच्यासोबत सर्व्ह करतात. पण आज आपण शॅलो फ्राय, डीप फ्राय न करता एअर फ्रायरमध्ये एकदम हेल्दी पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण सारण करून घेऊयात. कढईमध्ये अगदी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यात थोडंसं जिरं घालून घेऊयात. आता ह्यामध्ये 2 वाट्या बारीक चिरलेला कोबी घालते. हा कोबी मी चॉपरने एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे हा कोबी. आणि मग त्यामध्ये आपण 1 वाटी किसलेलं गाजर घालणार आहोत. गाजर आणि कोबी शिजायला फार वेळ लागत नाही. थोडंसं परतलं की अगदी 1 मिनिटभर आपण वाफ काढून घेणार आहोत. खूप शिजवायचं नाही आपल्याला, अगदी 1 मिनिट झाकण ठेवायचंय. 1 मिनिटभर झाकण ठेवलं की याची मस्त वाफ निघालेली आहे. आता याच्यामध्ये मी 1 वाटी शिमला मिरची बारीक चिरून घालते. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा कोबी ऐवजी फ्लॉवर सुद्धा बारीक किसून घालू शकता. आता शिमला मिरची घातल्यावर थोडंसं परतून घ्यायचं आहे, पण झाकण इथे ठेवण्याची गरज नाही, कारण झाकण ठेवलं तर ढोबळी मिरचीचा कलर जाईल आणि ढोबळी मिरची तशी परतली तरी लगेच शिजते. हे सारण सुद्धा आपण 1 मिनिटभर परतून घेऊयात आणि आता याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, पण कसं आहे ना, पापड थोडासा तिखट असतो, त्याच्यामुळे मी इथे अगदी 1च चमचा तिखट घातलेला आहे. थोडंसं परतून मसाले मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यामध्ये मी 1 वाटी किसलेलं पनीर घालते. याच्यामुळे ना आपलं सारण एकदम छान मिळून येतं. बऱ्याचदा नुसत्या पनीरचं सुद्धा हे सारण करतात, त्याला पनीर पटियाला असं सुद्धा म्हणलं जातं. आता या स्टेजला मी चवीनुसार मीठ घालते. आधी मीठ घातलं ना तर या भाज्या पाणी सोडतात आणि सारण ओलसर होतं. तर हे सगळं व्यवस्थित मीठ घालून मिक्स करून घेऊयात आणि बघा आपलं सारण एकदम कोरडं झालं आहे, अजिबात ओलसर झालेलं नाहीये, पाणी सुटलेलं नाहीये. आता लगेच गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे सारण थंड होईल. बघा इथे आपलं सारण तयार आहे. आता सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण आपल्या मेन इन्ग्रेडियंट कडे येऊयात, म्हणजे पापड. आता एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी उडदाचे पापड घेतले आहेत, थोडे मोठ्याच आकाराचे घेतलेले आहेत. छोटे पापड घेतले ना की खूप वेळ जातो, त्यामुळे मोठे पापड बरे पडतात. हा पापड आता या पाण्यात मी फक्त ओला करून घेणार आहे. अजिबात पापड भिजत ठेवायचा नाहीये. दुसऱ्या बाजूने सुद्धा तसाच ओला करून घ्यायचा आहे. हे पापड आहेत ना लगेच माऊ पडतात, त्याच्यामुळे अजिबात भिजत ठेवायचं नाही. दुसऱ्या बाजूने सुद्धा ओला करून घ्यायचा आहे. आणि आपण हे पापड दोन्ही बाजूने ओले केलेले आहेत. याच्यामध्ये आपण लगेच सारण भरून घेऊयात.
या स्टेजला तुम्हाला वाटत असेल ना की पापड अजून मऊ झालेला नाहीये, तर थोडंसं वरून त्याला पाणी लावलं तरी सुद्धा चालेल, पण जास्त भिजवू नका पापड, नाही तर खूप मऊ पडतो आणि लगेच तुटतो. आता इथे आपण या पापडामध्ये सारण भरून घेणार आहोत. पापड मोठा असल्यामुळे मी इथे 3 चमचे सारण भरून घेतलेलं आहे. आता कडेच्या दोन्ही बाजू आपण बंद करून घेऊयात, म्हणजे हे सारण बाहेर येणार नाही आणि मग पापडाचा रोल करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही कडेच्या बाजू आधी बंद करून घेतल्यात आणि हळूवारपणे या पापडाचा आपण आता रोल करून घेऊया. जास्त वेळ अजिबात लागत नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. असा या पापडाचा रोल करून घेतलेला आहे. पापड ओला असतो त्याच्यामुळे अगदी सहज हा रोल तयार होतो. पापडाला चिकटपणा असतो त्याच्यामुळे हा रोल चिकटतो सुद्धा. बघा, मस्त असा पापड रोल तयार झालेला आहे आपला. अजून एक करून दाखवते. इथे एक टीप लक्षात घ्यायची आहे, एक एक पापड ओला करून सारण भरून मग रोल करायचा आहे. समजा तुम्ही सगळे पापड ओले करून घेतले आणि एकदम सारण भरू असं म्हणाला तर पापड लगेच मऊ होतात आणि ते फाटतातच. त्याच्यामुळे एक एक पापड ओला करून त्याच्यात सारण भरून त्याचा रोल करून बाजूला ठेवायचा आहे. त्याच्यामुळे आपला वेळही वाचतो आणि पापड वाया सुद्धा जात नाही. तर बघा, बोलता बोलता हा रोल पण तयार झालेला आहे. आता हे एअर फ्रायर होण्यासाठी तयार आहेत. बास्केटला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि त्यावर हा पापड ठेवते. आता पापडांना पण थोडंसं ऑइल ब्रश करून घेऊयात, म्हणजे मस्त रंग येईल पापडांना. इथे मी 180 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं एअर फ्राय करणार आहे. खूप हाय टेम्परेचर ठेवलं ना की पापड लगेच जळतात, त्याच्यामुळे 180 डिग्री हे परफेक्ट टेम्परेचर आहे पापडांसाठी. आता पापड तयार होतात तोपर्यंत अगदी झटपट तयार होणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. अगदी 10 मिनिटात आपली ही ग्रेव्ही तयार होणार आहे. तर अगदी 10 मिनिटात ही ग्रेव्ही तयार होते. मगाशी आपण सारण केलं होतं त्याच कढईत मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोठे मोठे तुकडे केलेले कांदे, सिमला मिरची आणि टोमॅटो घालते. हे अगदी ऑप्शनल आहे, पण ग्रेव्हीमध्ये अशा भाज्या असल्या ना की छान लागतं. तर थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आपण आपले मसाले घालून घेऊयात, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 2 चमचे किचन किंग मसाला घालते मी इथे. हे डायरेक्ट तेलात घालायचे म्हणजे एकदम छान मसाले परतले जातात आणि 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे मसाल्याचा कच्चटपणा जातो. आणि रेसिपी इथपर्यंत बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला नक्की आवडतील बघायला. आता हे परतून झालं की मी इथे कांद्याची प्युरी केलेली आहे. यामध्ये मी 2 कांदे, 5 ते 6 काजू आणि थोडंसं आलं लसूण कुकरला शिजवून त्याची प्युरी केलेली आहे. थोडंसं परतून झालं, अगदी 2च मिनिटं परतायचं आहे. थोडंसं परतलं की आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घालते आहे. टोमॅटो सुद्धा 2 घेतले आहेत आणि कुकरला शिजवून त्याची प्युरी केलेली आहे. वेळ नसेल तर एकत्र प्युरी केली तरी सुद्धा चालेल, पण टोमॅटोच्या वेगळ्या प्युरीमुळे ना भाजीला रंग खूप छान येतो. या प्युरी तुम्ही आधीच करू शकता, म्हणजे वेळ खूप असतो आणि आपल्या भाज्या सुद्धा एकदम झटपट तयार होतात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी येण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेऊयात.
मिक्स करून आता मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढून घेते, म्हणजे ही ग्रेव्ही छान शिजते. झाकण काढून बघूयात. बघा, ग्रेव्हीला मस्त वाफ आलेली आहे, मस्त घमघमाट सुटला आहे ग्रेव्हीचा. एकदम creamy gravy तयार झालेली आहे. आणि आता तोपर्यंत आपले पापड सुद्धा तयार झालेले आहेत. एकदा चेक करून बघूयात. वाह, पापडांना रंग तर बघा एकदम तळल्यापेक्षाही सुरेख आलेला आहे. आता हे पापड मध्ये कापून घेऊयात. लक्षात ठेवायचं, हे पापड आपण गरम गरम असतानाच कापायचे आहेत, कारण अगदी थोडेसे जरी थंड झाले ना की हे पापड लगेच कडक होतात आणि मग कापता येतच नाही. आपण हे पापड मधून कापून घेऊयात. तुम्हाला हवे तसे तुकडे करू शकता. इथे मी थोडेसे तिरके मध्ये कापून घेते. बघा काय मस्त झालेले आहेत पापड, एकदम क्रिस्पी, आतून मस्त सारण भरलेलं आहे. आणि आता ग्रेव्ही तयारच आहे. सर्व करायच्या जस्ट आधी ते ग्रेव्हीत ठेवायचे आणि मस्त गरमागरम पोळीसोबत ताव मारायचा. वा वा वा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.